मी सुप्रिया, सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा देव पूर्ण करो. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या साईडला आता सोहम झालेला आहे शाळेसाठी रेडी. तर सोहमला शाळेत सोडून यायचं आहे. तर मग संध्याकाळी आज शाळेतून आल्याच्या नंतर म्हणजे 3 वाजता आल्याच्या नंतर आराम केल्याच्या नंतरनं अभ्यास केल्याच्या नंतरनं सोहमला कुठं जायचं आहे आज?
गार्डनमध्ये.
तर आमच्या इथे एक छोटंसं गार्डन आहे, तिथं काही नवीन खेळायचे एक्सरसाइजचे काय आले ते काहीतरी आले आहे ना पाहून आलं आहे, तर तिकडे आज घेऊन जायचं आहे. तर आता वाजतायत 8:30. तर सोहमला आधी स्कूलमध्ये सोडून येते आणि त्यानंतर मग घरातलं काम पाहायचं आहे. तर घ्या साहेब बॅग घ्या, शूज घाला आणि चला शाळेमध्ये. सोहमची बॅग आणि स्कूल बॅग मीच धरलेली आहे, लय ओझं असतं. चल सोहम गेट लाव, गेट लावून टाक. अरे ए बाहेर रे. तर बॅगमध्ये लय वजा आहे सोहमच्या, सगळे हे आहेत त्याचे पिरियड सगळे आहेत. चला काय विसरलं नाही ना? हां पुढे ये. रस्ता एवढा शांत आहे आज, ये बघा शांत आहे म्हणल्यावर पटापट चालायला. हो माहिती मला. सोहम कुठे बसते? Last bench Soham. हे चल कुठे
Only 5 minutes are left.
जा, जाऊ का? काय झालं मला? पावसाळा असल्यामुळे बघाय आमच्या जायच्या आणि यायच्या रस्त्याला दोन्ही बाजूनं किती गवत वाढलेलं आहे. भीती वाटते सोहमला इथून घेऊन जायची मला. आणि या झाडाचं पान बघा. तर सोहमला शाळेत सोडून आल्याच्या नंतर डायरेक्ट मी स्वयंपाक करायला उभारले. बघा चपात्या करत होती आणि आज डायरेक्ट मी सोहमच्या क्लासरूममध्ये एंट्री मारलेली, कारण मला टाईमटेबल घ्यायचा होता क्लासरूममधला फोटो काढून. तर त्यासाठी मी क्लासरूममध्ये गेली आणि सोहम म्हणत होता की आई मागे बसतो. तर साहजिकच आहे, सोहमची उंची जास्त असल्यामुळे त्याला टीचर मागे बसवतात. तर ते तो सांगत होता. तरी मी रिक्वेस्ट केली टीचरांना की थोडंसं तरी पुढं त्याला बसवा म्हणून. तर कारण लास्ट इयरला सेकंडमध्ये तो पुढच्या बेंचवर बसत होता आणि आता त्याला मागं बसायला आवडत नाही. पण असू द्या, मागे बसले काय आणि पुढे बसले काय, क्लासमध्ये लक्ष असल्याच्या नंतर ना मुलं चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात. चपात्या करून झाल्या होत्या घरी येऊन आणि त्यानंतर मी घेतलेला टोमॅटोचा सार करायला. टोमॅटोचा सार ही रेसिपी माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, नक्की पहा. आता इथं मी खूप शॉर्टकट दाखवणार आहे, कारण सोहमची फरमाईश होती की आई मला टोमॅटोचं सार आणि भात खायचा आहे आल्याच्या नंतरनं, तर त्यासाठी मी टोमॅटोचा सार करायला घेतलेला आहे. तेलामध्ये अख्ख्या लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्याचे सालपट न काढता. ट्रस्ट मी खूप छान लागतं तसं टाकल्याच्या नंतरनं. आणि त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेली आहे आणि टोमॅटो घातल्याच्या नंतरनं थोडीशी हळद त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे अशा प्रकारे. तर फक्त ह्या तीन गोष्टीच तेलामध्ये टाकायच्या आहेत आणि तुम्हाला किती सार पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही नंतरसुद्धा घालू शकता, पण आता मी सध्याला टोमॅटोच्या ह्या मिश्रणामध्ये फक्त ग्लासभर पाणी घालून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि नंतरनं ग्लासभर पाणी जर मला वाटलं आणखीन हवं आहे तर मी गरम करून घालेल. तर इकडं शिट्ट्या होत होत्या, चपात्या झाल्या होत्या आणि मी इकडं नाश्ता मला स्वतःला काढून घेतलेला, कारण 10:30 झाले होते. नंतरनं मग जेवणाची वेळ झाल्यावर नाश्ता करावासा नाही वाटत. तर सोहमला, सोहमच्या पप्पांना आणि घरातल्या इतर लोकांना सुद्धा मी हाच नाश्ता बनवला होता. आणि इकडं टोमॅटोचा सार मस्त खणखणून उकळून तयार आहे. तर कोणाकोणाला टोमॅटोचा सार आवडतो हे नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्यानंतर आम्ही गेलो बागेत.
हाय.
कुठं चाललात?
बागेत फिरायला. बागेत.
त्यानंतर आम्ही पोहोचलो बागेमध्ये. तर ही सगळी चिल्लर पाटी आहे, ही माझी छोटी नणंद आहे आणि त्यानंतर हा सोहमचा फ्रेंड आहे आणि सोहम. तर खूप छान बागेमध्ये गेल्यावर खूप छान वाटत होतं. हे आहे एंट्रन्स आहे आणि हे जे पाहताय हे नवीन झालं होतं. त्या साईडला जे घसरगुंड्या ते आहेत त्या आधीपासूनच होत्या, पण ह्या गोष्टी जरा नवीन झाल्या होत्या. पण लहान मुलांना हे म्हणजे एवढंही खेळण्यासारखं नाही, कारण हे एक्सरसाइज करण्याच्या काय म्हणता येते मशीनसारखं आहे, कारण स्ट्रेच होतं भरपूर लहान मुलांना ह्याच्याने. तर मी फक्त आजच्या एक दिवसच आणलं होतं आणि इथे अतिशय जास्त प्रमाणामध्ये सोहमनं खेळल्यामुळे त्याला त्या दिवशी संध्याकाळी खूप त्रास झाला, कारण तो इथं भरपूर खेळून आला आणि घरती येऊन जेवण केलं, जांभळं खाल्ली आणि त्याची अचानक रात्री तब्येत बिघडलेली. तर सावधान मुलांना अशा ठिकाणी खेळायला घेऊन जात असाल तर खूप कमी प्रमाणामध्ये ह्या सगळ्या वस्तूंबरोबर त्यांना खेळू द्या. तर मी पण त्याला अगदी थोडेफार वेळच खेळू देत होती, कारण पहा एकची एक्साइटमेंट बघा, असं वाटत होतं की बागेत नाही तो जिमला आला आहे इकडे. तर अशी त्याची करामत चालू होती इकडे. आणि बाकीचं जर व्ह्यू पाहायचा म्हणला तर बागेचा, तर अगदी हिरवळ होती सगळीकडे, मन प्रसन्न होत होतं हे सगळं पाहून. दिवसभरात जेवढी थकान झालती, जेवढं काय झालतं, सगळ्या गोष्टी इकडे ह्या हिरवळीकडे पाहून मी विसरले होते. आणि ह्या छोट्या छोट्या लहान मुलांकडे पाहून तर मन अगदी प्रसन्न होतं. कोणाचाही असू द्या, कितीही दुखी असू द्या तो माणूस, अशा छोट्या लहान लहान मुलांना पाहून मन अगदी अगदी प्रसन्न होतं. आणि बाहेर बघू शकता किती ट्रॅफिक होती आणि एवढ्या ह्याच्यामध्ये ही आहे बाग.
तर नाना नानी पार्क म्हणतात याला, आमच्या अगदी घराच्या जवळच आहे. कधीतरी आम्ही येत असतो, पण ह्यावेळेस सोहमनं खूपच हट्ट केल्यामुळं मी त्याला इथे घेऊन आली होती. तर अशा प्रकारे सोहमची मस्ती चालू होती आणि मी आता एका कोपऱ्यात एक बेंच धरून <laughs> जाऊन बसणार होती. तर चला तर मग पुढचं पण एक खूप छान गोष्ट आहे, ती पहा. पुढची छान गोष्ट म्हणजे आमच्याबरोबर आणखी कोणीतरी आलं होतं बागेमध्ये, ते म्हणजे ही खारुताई. तर ह्या इथं आधीपासूनच राहतात, आम्हीच आलो होतो त्यांच्या घरी. तर हिरवळ असल्यामुळे अगदी न घाबरता ह्या खारुताई खाली येत होत्या. तर बघू शकता तुम्ही किती छान आणि क्यूट आहे त्या. तर मी जिथं बसले होते तिथं अगदी जवळ येऊन जात होत्या आणि मी त्यांना काही सोबत जे खायचं घेऊन गेली होती ते टाकलं होतं. तर त्या अगदी जवळ येऊन घेत होत्या. किती कमाल आहे बघा, माणसाप्रमाणे ह्या खारुताईंना पण किती समजतं की कसं करावं, काय करावं. तर मला खूप अप्रूप वाटत होतं की त्या जरासुद्धा घाबरत नव्हत्या, अगदी असं माझ्याजवळ टच करून जात होत्या आणि घेऊन जाऊन अशा लांब जाऊन खात होत्या. आणि ह्या बाजूला एक खारुताई लपून बसली होती. तर आनंद झाला मला की हे बघा इथं पण कोणतरी खायला टाकलं होतं, तर तिथेही जाऊन त्या खात होत्या. आपणच खाण्यामध्ये किती हे करतो की हे नको ते नको, तर हे प्राणी बघा जे मिळालं ते खातात. तर आपल्या जीवनापेक्षा ह्यांचं जीवन खरंच सुखकारक आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला जेवढं दाखवता येते तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्कीच तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.